नमस्कार मंडळी.
नमस्कार.
तर पाठीमागे मी एक व्हिडिओ टाकला होता की सासरवाडी लांब पाहिजे, जर जवळ कधी असली तर लय टेन्शनचं काम राहतं, बायको तीनदा तीनदा जाती. आहे का नाही?
मग जवळ असल्यावर जाणारच आहे सोनूच पप्पा.
आणि जवायची बी पुन्हा इज्जत नाही राहत असं म्हणते ना. ते कीर्तनात महाराज सांगतो की सासरवाडीला गरज पडल्यावरच जा जा, नाही तर माणसाची किंमत कमी होती.
मग तुम्हाला कोण म्हणतं तिथे या जा म्हणून?
तर हे पहा, हे इकडे दिसू राहिलं का हे समोरचं शेड, ही सासरवाडी आहे आणि हे मग घर आहे. तर अंतर काहीच नाही, डायरेक्ट दरवाजा समोरच आहे.
हा.
पण सासरवाडी म्हणजे ते बायकोच्या सख्या चुलत्याचं घर आहे.
हा.
माझ्या मामाचं, सख्या मामाचं.
हा.
आणि बायकोच्या सख्या चुलत्याचं.
हा.
तर हिची आईन वडील ते तिकडं राहते संभाजीनगरला.
हा.
आमची सासरवाडी लांब आहे, तर थोडासा गैरसमज झाला. पण सक्का चुलता आणि चुलती म्हणल्यावर त्याला बी सासरवाडीच म्हणता येईल ना?
सासरवाडीच राहते ती पण.
सासरवाडीच राहते ना ती बी. तर हे जे मामा आहे तर मै आई त्याला घेऊन आली ती इथं आहे ना मा?
हा, ते दारू पियत होता तर मग इथं आणलं तर म्हणलं जरा लईनी लागन तर चांगला झाला ते आता.
हा, तर मामा आता पहिल्यांदा लय दारू प्यायची, तर आता त्यानं दारू गिरू सोडून दिली, चांगलं झालं त्याचं.
दारू सुटली त्याची.
त्यानं पलाटं गिलाटं घेतले, भरपूर कमवलं, बरोबर आहे का नाही?
हा.
तर व्यवस्थित झालं, तर म्हणून ते इथं आहे आमच्या बाजूला.
हा.
तर असा काही गैरसमज करून घेऊ नका. तर तोच गैरसमज झाला होता म्हणून व्हिडिओ बनवणं पडलं मला. त्या व्हिडिओला लय कमेंट आल्या आणि काही काही मला नाव बी ठेवलं, म्हणे तोच काहीतरी कांड केलं ते काय कोण सासरवाडी समोरची म्हणून. <laughs> त्या म्हणे लव्ह मॅरेज केली का म्हणे तो.
हा.
नाही, तसं काही नाही आहे. तर दळण करणं चालू आहे आज, आहे ना मग?
नाही, तसं नाही.
हा, दळण करू राहिलो आज.
वावरातले गहू घरी आणले आज, म्हणलं गच्चीवर टाकून द्या, खाली कीड लागन, वरती मग चांगले वाळते.
वाळते ना 8-4 रोज.
हा, तर ध्यान ठेवणं पडतं त्याच्यावर कुत्रं मांजरीचं. तर असं चालू आहे, बाकी दुसरं काही नव्हतं आहे ना?
हा.
नाही.
हा, तर सासर
मग असं म्हणायचं ना सोनूज पप्पा तवाच व्हिडिओ मध्ये तुम्ही की संभाजीनगर ही मै मोठी सासरवाडी आहे आणि ही मै छोटी सासरवाडी आहे. ते मै मोठे मामा आहे.
मग पुन्हा लोकांनी विचारलं असतं की तू दोन दोन बायका करेल का?
तसं नाही म्हणायचं मग. पुढं सांगायचं ना ते मोठे मामा आहे, छोटे मामा आहे म्हणून.
हा. अच्छा.
त्याला गैरसमज झाला की नाही?
हा, थोडा गैरसमज झाला होता, तर करेक्शन करून घ्या.
हा.
एका ताईला म्हणलं होतं की मी नंतर व्हिडिओ बनवतो, तर आज सांगितलं तुम्हाला.
हा. हा.
तर असं आहे मंडळी, चला धन्यवाद, बाय.
बाय. बाय.